नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, चला तर आज आपण हायकोर्टाची 2313 पदासाठीची जी भरती जाहिरात आलेली आहे विविध पदांसाठीची, तर त्या पदासाठी अर्ज करण्यासाठी जे आहे तर ती जाहिरात प्रसिद्ध झाली होती 8 डिसेंबर 2025 रोजी. स्टेनोग्राफर हायर ग्रेड आहे, स्टेनोग्राफर लोअर ग्रेड आहे, त्यानंतर क्लर्क आहे, त्यानंतर स्टाफ ड्रायव्हर आहे, त्यानंतर प्यून, हमाल, फराश अशा पदांसाठीची ही जाहिरात जी आहे बॉम्बे हायकोर्टसोबतच जे आहे तर त्यांचे सब ऑर्डिनेट कोर्ट जे आहे तर नागपूर आणि औरंगाबाद इथले, तर तिथेही भरती प्रक्रियेची जाहिरात जी आहे ती प्रसिद्ध झालेली आहे 2025-26साठीची. अर्ज करायची शेवटची तारीख जी आहे तर ती एक्सटेंड करून देण्यात आलेली आहे. तरी ज्या विद्यार्थ्यांचे अर्ज करायचे बाकी आहे तर बॉम्बे हायकोर्टामध्ये, तर त्यांनी लवकरात लवकर अर्ज करून घ्या. 16 जानेवारी 2026पर्यंत तुम्हाला ऑनलाईन पद्धतीने अर्ज करता येणार आहे. तर जाहिरातीचे डिटेल जे आहेत ते ऑलरेडी मी आपल्या चॅनलवर टाकलेले आहे. तर त्यासोबतच ॲप्लिकेशन फॉर्मची लिंक जी आहे तीही आपल्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये देऊन टाकते, तर तुम्ही ते इथून चेकआउट करायला विसरू नका. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक करायला पण विसरू नका. Thanks for the watching.